नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tipkyanchi rangoli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, नेत्रा ही मानसीला ब्लड देण्यासाठी आलेली असते. अप्पू, शशांक आणि अमेय देखील तिथेच असतात. तर नेत्रा ही शशांककडे प्रेमाने पाहत असते आणि मनोमन म्हणत असते, याला म्हणतात नशिबाचे फासे पलाटणं. आणि तुला आता मी हळूहळू कशी माझ्या प्रेमामध्ये पडते ते आता तू बघच, असा विचार ती करत असते. तर काही वेळातच एक युनिट रक्त पूर्ण होतात. सिस्टर नेत्राची सुई काढतात आणि ती ब्लड बॅग घेऊन तिथून निघून जातात. तर नेत्रा आता इथे उठून बसते आणि शशांकला म्हणत असते, सर तुम्ही एवढी माझी काळजी करू नका, मानसी वहिनी धीराच्या आहेत आणि त्या लवकर बऱ्या होतील. एक आई बाळासाठी मृत्यूशीही झुंज देऊ शकते. तुम्ही एक काम करा, बाळाला मानसी वहिनींपाशी ठेवा, मग बघा त्या कशा उठून बसतील, असं ती सांगत असते. तितक्यातच डॉक्टर तिथे येतात आणि शशांकला म्हणत असतात की मानसीला अजून एक युनिट रक्ताची गरज आहे, त्यामुळे तुम्ही दुसरा डोनर शोधा, असं देखील त्या सांगत असतात. तेव्हा अप्पू मानसी वहिनीचा ब्लड ग्रुप खूप रेअर आहे असं सांगत असते. त्यावर शशांक म्हणत असतो, आयत्या वेळेला डोनर कसा शोधणार असं म्हणत असतो. नेत्रा लगेच डॉक्टरांना म्हणत असते, तुम्ही माझंच रक्त घ्या. त्यावर डॉक्टर नेत्राला म्हणू लागतात की आम्ही एकाच रुग्णाचं 2 युनिट रक्त घेऊ शकत नाही. तेव्हा नेत्रा ही डॉक्टरांना म्हणत असते, मी एकदम ठणठणीत आहे, आपण आता मानसी वहिनींचा जीव वाचवणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. आपण आता एका तान्या बाळाला त्याच्या आईपासून हिरावून नाही घेऊ शकत असं सांगत असते. त्यावर डॉक्टर म्हणतात, मी समजू शकते, पण आपण या पर्यायाचा जेव्हा दुसरा डोनर मिळणार नाही तेव्हाच विचार करू. आणि त्याच वेळेला सिस्टर दूध आणि बिस्किट घेऊन तिथे आलेले असतात. तेव्हा डॉक्टर ह्यांना खायला द्या असं सांगतात आणि तिथून निघून जातात. त्यानंतर अमेय हा नेत्राकडे येतो आणि म्हणत असतो, मी तुझे उपकार कधीही विसरू शकत नाही. त्यानंतर अमेय हा नेत्राची माफी मागतो आणि म्हणत असतो, मी तुला खूप काही बोललो आहे, आम्ही तुला खूप चुकीचं समजत होतो, पण तू खरंच खूप चांगली आहेस आणि खरंच thank you, असं बोलत नेत्राला दूध प्यायला देतो. त्यावेळेला नेत्रा म्हणते, मी कोणाच्या तरी उपयोगी पडले हेच माझ्यासाठी खूप आहे असं अमेयला सांगत असते. त्यावर शशांक आता अप्पूला हळू आवाजातच म्हणत असतो, ही मनापासून म्हणते का ओटात एक आणि मनात एक असं आहे असं अप्पूला म्हणत असतो. अप्पू त्यावर शशांकला म्हणत असते, आत्ता ह्या वेळेला हा विचार करू नकोस. त्यानंतर अमेय हा नेत्राला बाहेर घेऊन येतो. त्यावेळेला नेत्रा ही मुद्दाम पडल्याचं नाटक करत असते आणि त्याच वेळेला ती शशांकला पकडते आणि ती त्याला मुद्दामहून सॉरी म्हणते. शशांक हा नेत्राला खाली बसवतो आणि त्यावर माई म्हणत असतात, तुला आता बरं वाटतंय ना?
त्यावर नेत्रा हो असं म्हणते. त्यावर अमेय म्हणत असतो, बरं झालं मानसीला वेळेवर रक्त मिळालं, आता ती लवकरात लवकर शुद्धीवर येईल. तितक्यात दादा सुद्धा हॉस्पिटलमध्ये येतात आणि दादांना पाहून अप्पू दादा काका असं म्हणते. त्यावर माई म्हणतात, तुम्ही आला आणि विटू भाऊजी कुठे आहेत? त्यावर दादा सांगू लागतात की मानसीची ही अवस्था कळल्यावर तिथे दुर्गा आत्याचा बीपी शूट झाला आहे, त्यामुळेच विटू त्याच्याजवळ आहे. त्यावर दादा आता मानसीची चौकशी करतात आणि हे सगळं कसं घडलं म्हणून विचारत असतात. त्यावर आता कुकी म्हणतो, तिला चक्कर आली होती असं खोटं सांगतो. अमेय दादांना मानसी ही बेशुद्ध आहे आणि खूप ब्लड लॉस झाल्यामुळे ती शुद्धीवर येत नव्हती, तिला रक्ताची गरज होती आणि नेत्राने तिला आता पुरेसं रक्त दिलं आहे असं दादांना सांगत असतो. तर सुहा आता म्हणू लागते, नेत्राचं आणि मानसीचं रक्त एकच होतं असं सांगितल्यावर दादा नेत्राला thank you म्हणतात, तू दोघांनाही वाचवलंस, अक्क कानिटकर कुटुंब ऋणी आहे असं नेत्राला म्हणत असतात. तर शशांक हा नेत्राला कॉफी घेऊन येतो आणि तू ही पिल्यानंतर तुला बरं वाटेल असं सांगत असतो. त्यानंतर माई ह्या नेत्राला सांगत असतात, बाळा तू घरी जाऊन आराम कर, आणि कुकीला सांगत असतात, तू जाऊन नेत्राला घरी सोडून ये. त्यावर नेत्रा माईंना म्हणत असते, मी एकटी घरी जाईल असं मुद्दाम बोलते. त्यावर अप्पू नेत्राला म्हणत असते, तू तुझ्या घरी जाऊ नकोस, तू बाबाच्या घरी जा, तिथे आत्ती देखील आहे आणि ती तुझी काळजी घेईल असं नेत्राला सांगत असते. त्यावर नेत्रा अप्पूला म्हणत असते, तू अजिबात माझी काळजी करू नकोस, कारण मी तिकडे जाणार नाही, मला त्या सारिका वर्तकचं अजिबात तोंड पाहायचं नाही असं ती अप्पूला म्हणत असते. तर इकडे दादा अप्पूला खुणवतात आणि शांत राहा असं म्हणत असतात. त्यानंतर शशांक हा नेत्राला म्हणत असतो की ठीक आहे, तू तिकडे जाऊ नकोस, पण मागील दिवसामध्ये तुझ्यावरती जो काही प्रकार घडला त्यामुळे मला असं वाटतंय की तू त्या घरामध्ये सेफ नाही आहेस, त्यामुळे तू आपल्या ऑफिसच्या गेस्ट हाऊसमध्ये राहा, वाटलं तर मी तन्वीला फोन करून सांगतो, ती तुझ्यासोबत राहील असं सुचवत असतो. तेव्हा नेत्राही मुद्दामच नाटकं करू लागते, मला कोणालाच त्रास द्यायचा नाहीये, हवं तर मी माझ्या दुसऱ्या मैत्रिणीकडे जाईल किंवा हॉटेलमध्ये जाईल, बघेल मी माझं मी काय करायचं ते, असं सगळ्यांना सांगू लागते. त्यावर माई म्हणत असतात, तुला जर एवढा त्रास आहे तर तू 2-3 दिवस कानिटकरांच्या घरामध्ये चल आणि त्यावेळेला तुला मग बरं वाटेल. त्यावर हे ऐकून सगळं अप्पूला खूप मोठा धक्काच बसलेला असतो. अप्पू ही नकारार्थी मान हलवत असते. तर दादासुद्धा त्यावर नेत्राला म्हणत असतात, तू आमच्या घरी चल, इतकं मोठं घर आहे आणि आम्ही तुला सांभाळू शकत नाही का? त्यावर नेत्रा नाटकं करत म्हणत असते, तुम्ही मला एवढा आग्रह करू नका. सुहा त्यावर म्हणत असते की दादा आणि माई एवढं सांगतायत तर तू फक्त 2 दिवसच राहा, तुझी परत दुसरीकडे सोय होईलच असं सुहा नेत्राला म्हणत असते. पण हे सगळं अप्पूला अजिबात मान्य नसतं.
ती गप्प राहते. तर इकडे नेत्रा मनाशी विचार करत असते, अप्पू तू माझा एवढा अपमान केला आहेस ना की आता मी बघ तुझ्या घरच्यांच्या मनामध्ये तुझ्याबद्दल किती इमेज खाली करते ते, असा विचार करत खूप खुश होत असते. त्यावर आता कुकी आणि शशांक अप्पूला खुणावत शांत राहा, आत्ता काही बोलू नकोस असं सांगत असतात. त्यावर नेत्रा म्हणत असते, तुम्ही एवढा मला सगळे आग्रह करताय त्यामुळे मी 2 दिवस घरी राहायला येते. कुकी हा म्हणत असतो की मी हॉस्पिटलमध्ये थांबतो, तर अमेय देखील हॉस्पिटलमध्येच थांबण्याचा अट्टहास करत असतो. पण सुहा त्याला तू खूप दमला आहेस आणि तू घरी चल असं सांगू लागते आणि त्याला घरी घेऊन जाते. तर इकडे आता सर्वजण घरी निघालेले असतात. अप्पू ही नेत्राला आधार देऊ लागते. तेवढ्यातच नेत्राही अप्पूचा हात झटकते आणि पुढे शशांकपाशी जाऊन मुद्दामच पडल्याचं नाटक करून त्याचा हात पकडते. अप्पू हे मागून सगळं पाहत असते. तर शशांक हा नेत्राचा हात बाजूला करतो आणि पुन्हा तिला घेऊन जावं लागतो. तर त्या रात्री सर्वजण एकत्र जेवणासाठी बसलेले असतात. त्यावर दादा नेत्राला म्हणत असतात, तुझे आभार कसे मानावे हेच मला कळत नाही, तू नसती तर काय झालं असतं याचा विचार पण करवत नाहीये. त्यावर नेत्रा पुन्हा नाटक करत म्हणत असते, माझं आणि मानसी वहिनींचं रक्त मॅच झालं हे खूप माझं नशीबच आहे, त्यामुळे मी तुम्हा सर्वांची मदत करू शकले असं दादांना सांगत असते. त्यावर माई म्हणतात, हा तुझ्या मनाचा मोठेपणा झाला. त्यावर पन्ना म्हणते, खरंच मानसीचा ब्लड ग्रुप खूप रेअर होता, त्यामुळे डोनर शोधणं अगदी अशक्य होतं, पण हे तुझ्यामुळे शक्य झालेलं आहे. त्यावर माई म्हणत असतात, तुझे खूप उपकार झाले आहेत. त्यावर शशांक आणि अप्पू एकमेकांकडे पाहत असतात. तर ढोंगी नेत्रा इकडे म्हणत असते की माई तुम्ही मला लाजवू नका व मानसीला आणखी रक्त हवे असेल तर मी आणखी रक्त देण्याचीही तयारी माझी आहे असं सांगू लागते. तर इकडे माई नेत्राला म्हणत असतात, तू वंसनच्या रूममध्ये तुझं साहित्य ठेव आणि तिथेच आराम कर. त्यावर नेत्रा म्हणत असते, माझं सामान तर घरीच आहे आणि मी ते विसरलेच आहे. त्यावर नेत्रा शशांकला म्हणत असते, तुम्ही माझं साहित्य आणण्यासाठी घरी याल का? माझं पुस्तकं, कपडे हे सगळंच घरी आहे आणि मला ते सगळं साहित्य आणायचं आहे आणि ते घर घरमालकाला सोपवायचं आहे. त्यावर शशांक म्हणतो ठीक आहे आणि हात धुतो. त्यावेळेला अप्पू मनाशी म्हणत असते, खडूस तिच्यासोबत तिकडे जायला तयार झालेला आहे असं विचार करू लागते. त्यावेळेला नेत्रा मनाशी म्हणत असते, शशांक तुला आज मी रात्री माझ्या घरामध्ये थांबवून घेते की नाही हे तू बघच, आणि खूप खुश होत असते. त्यानंतर शशांक अप्पूला म्हणत असतो, तूही आमच्यासोबत चल. तेव्हा नेत्रा शशांकला म्हणत असते, फक्त साहित्य तरी आणायचं आहे. त्यावर शशांक म्हणत असतो, तू आधीच अशक्त आहे आणि मी आणि अपूर्वा दोघीही तुझ्या सामानाची आवरावर करू आणि इकडे घेऊन येऊ आणि अप्पूला आमच्यासोबत चल असं म्हणत असतो. तेव्हा नेत्राचा खूपच हिरमोड झालेला असतो. तर शशांकच्या ह्या बोलण्याने माईंना खूप आनंद झालेला असतो आणि ते तिघेही नेत्राच्या घरी जातात. तर इकडे अमेय म्हणत असतो, नेत्रा आधी कशीही वागली असली तरी गरजेच्या वेळी ती आपल्या उपयोगी पडलेली आहे, तिचं कौतुकच आहे असं सांगतो. त्यावर दादा परमेश्वराकडे बाळ आणि बाळंतीण दोघंही सुखरूप असतात अशी प्रार्थना करत असतात. तर इकडे दोघीही नेत्राच्या घरी आलेले असतात. अप्पू हे नेत्राचे कपडे पॅक करत असते तर शशांक हा तिचे लॅपटॉप आणि चार्जर्स पॅक करत असतो. त्यावेळेला नेत्रा अप्पूला अडवत म्हणत असते, तू बघितलंस ना, तू स्वतःला खूप शहाणी समजायचीस ना, पण मी कानिटकरांच्या घरामध्ये कशी घुसले तू पाहिलंस ना. त्यावर अप्पू म्हणत असते, तुला दादा काकांनी फक्त 2 दिवसासाठीच त्या घरामध्ये ठेवलेली आहे. त्यावर नेत्रा हसते आणि म्हणत असते की परिस्थिती एका दिवसामध्येही पालटते. ह्या 2-4 दिवसामध्ये मी काय काय करते ते तू बघशीलच. लवकरच शशांकच्या रूममध्ये मी असेल आणि तू रूममध्ये काय कानिटकरांच्या वाड्याच्या बाहेर असशील. त्यावर अप्पू नेत्राला म्हणत असते की तू आयुष्यामध्ये काहीतरी पहिल्यांदाच चांगलं काम केलं आहेस आणि त्याचं रिवॉर्डसुद्धा तुला मिळालेलं आहे. आता बघूयात आपण ते किती दिवस चालतंय ते. नेत्रा म्हणत असते की कानिटकर घरावर मी कसं राज्य करते ती तू बघशीलच. त्यावर अप्पू म्हणत असते, पण तुझा खरा स्वभाव गेला नाहीये ना, तो जेव्हा सगळ्यांसमोर येईल तेव्हा तू काय करशील असं नेत्राला म्हणत असते. त्यावेळेला नेत्रा म्हणत असते, तू तुझं बघ, तुझं आणि शशांक सरांचं लवकरच कॉन्ट्रॅक्ट संपणार आहे आणि तू तुझ्या घरामध्ये लवकरच जाणार आहे असं म्हणून हसते आणि तिथून निघून जाते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, नेत्रा माईंना म्हणत असते, मी इथे आल्यापासून माझं अकेलेपण खूप दूर झाल्यासारखं वाटतंय आणि आपण सगळे मिळून मानसी वहिनींना लवकरात लवकर बरं करूयात आणि देवासमोर प्रार्थना करूया असं म्हणून ती माईंना मिठी मारते. तर तिथे अप्पू आणि शशांक सुद्धा रूममध्येच असतात. त्यावेळेला शशांक अप्पूला म्हणत असतो, मला असं वाटतंय की नेत्रा ही यावेळेला वेगळ्याच हेतू मनात धरून या घरामध्ये आलेली आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.